मित्रांनो, तुम्ही सर्व विचारत असता की मी ॲड्रेस नीट टाकत नाही, तर आता ही चांभार लेणी आहे. चांभार लेणीच्या बॅक साईडला हे रो हाऊस आहेत. पूर्ण लाईनीत रो हाऊस आहे आणि हा सगळा डेव्हलप एरिया आहे. हे बघा, बघू शकता, पूर्ण डेव्हलप, हळूहळू सर्वीकडे रो हाऊस बनतील. तर आपण रो हाऊसचा आता डिटेल्स सांगू तुम्हाला. डबल मजले रो हाऊस आहेत, शेजारी एक रो हाऊस आहे, दोघं जॉईंट जॉईंट आहेत, सर्व जॉईंट आहेत. तर आता आपण हा रो हाऊस बघू. तर बांधकाम यांचं बाकी आहे, अजून 5-6 महिन्यात एकदम कंप्लीट होऊन जाईल सर्व. तरी पार्किंग प्लेस आहे हा. इथे आरामशीर कोणती पण SUV किंवा सिडॅन गाडी बसून जाईल. तर हा खालचा हॉल आहे, इथं टॉयलेट बाथरूम आणि हा एक रूम आहे, हॉल तुम्ही बघू शकता. सर्व जॉईंट आहेत. पूर्ण जॉईंट रो हाऊस आहेत. तर इथं दरवाजा दिलेला आहे आणि ह्या पायऱ्या. मोजून 10-8च पायऱ्या आहेत फक्त. आणि हा एक वरचा रूम, इथं POP वगैरे तुम्हाला भेटून जाईल सर्व. आणि हा वरती जायला रस्ता आहे. तर आधी पहिले दुसरा रूम बघून घेऊ आपण. तर हा आहे टॉयलेट बाथरूम आणि हा किचन. किचन खूप मोठा दिलेला आहे यांनी, तुम्ही बघू शकता. स्टाईल पण यूज केलेला आहे चांगल्या क्वालिटीचे. इथे एकदम मोठी खिडकी वगैरे दिलेली आहे. तर हा किचन आहे. तर आपण आता वरचा रूम बघू. तर थोड्या दिवसात कायचं काम होऊन जाईल. तर हे आहे वरचे रूम.
आणि ही गॅलरी आहे. परत एकदा सांगतो, बॅक साईडला चांभार लेणी बॅक साईड लोकेशन तुम्ही टाकलं ना चांभार लेणी तरी तुम्हाला इथं रो हाऊस भेटून जाते. आणि पूर्ण डेव्हलप होतो हा एरिया. ही खिडकी आहे, ही गॅलरी. तर आता दुसरा रूम दाखवा अजून. त्याला पण टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूम दोघांना. हा एक रूम, या साईडचे रो हाऊस, ही खालची साईड.